मी तुमचा दादा तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या चॅनलवर स्वागत करतो. आज मी तुम्हाला सांगत आहे की जर तुमचं घरात कोणत्याही कामात मन लागत नसेल, बुद्धी जखडल्यासारखी वाटत असेल, कामाच्या ठिकाणी तुमचं मन अस्वस्थ असेल, काहीही काम करण्याची इच्छा होत नसेल, उदास वाटत असेल, तर यासाठी अनेक उपाय आहेत. लोक ज्या वेळेला सात्विक उपाय करतात किंवा तांत्रिक उपाय करतात त्यावेळेला ते लिंबू मिरचीचा देखील वापर करतात. पण एखादी नकारात्मक शक्ती अगोदरपासूनच जर तुमच्या घरामध्ये असेल किंवा तुमच्या ऑफिसमध्ये वास्तव्यास असेल तर अशा वेळी लिंबू मिरची याचा उपाय करून काहीही होत नाही. तर त्यांना पळवून लावण्यासाठी एक साधा सरळ उपाय मी आज तुम्हाला सांगत आहे, तो तुम्ही करून पाहू शकता. प्रत्येक बुधवारी आणि रविवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मीठ आणि लिंबू यांचा रस मिसळून तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकल्यास घरात आणि ऑफिसमध्ये असलेल्या नकारात्मक शक्ती तिथून पळून जातील आणि तुमच्या त्या जागेचं शुद्धीकरण होईल. तर हा प्रयोग फक्त बुधवारी आणि रविवारीच करायचा आहे. यासाठी आपल्या घरात असलेल्या साध्या मिठाचंच काम आहे, कारण या शक्ती फक्त आपल्या वाईट प्रभाव त्या स्थानावर दाखवतात, त्या कोणाला दिसत नाहीत. पण कधीकधी ह्या नकारात्मक शक्तींचा परिणाम हा वाईट देखील असतो. अशा शक्ती मुख्य व्यक्तीच्या स्वभावावर परिणाम करत नाहीत, पण घरात असणाऱ्या लहान बाळांच्या वागणुकीवर मात्र परिणाम करतात. कारण लहान मुलांची प्रतिकारशक्ती फारच कमी असते. लहान मुलांवर खूप जलद गतीनं प्रभाव पडतो आणि त्यांच्या मनावर कंट्रोल करणं हे सोपं असतं. मग त्यांना आळशी बनवणे, त्यांच्या स्वभावात चिडचिडपणा आणणे आणि अशामुळं घरात वाद होतात आणि ह्या सर्व कारणांसाठी वाईट शक्ती देखील जबाबदार असतात. म्हणून बुधवारच्या दिवशी आणि रविवारच्या दिवशी मिठामध्ये लिंबूचा रस मिसळून घरातील सर्व कोपऱ्यांमध्ये तुम्ही शिंपडावं, जेणेकरून ह्या वाईट शक्ती तिथून पळून जातील. पण हा प्रयोग करत असताना घरातील कोणत्याही व्यक्तीने अडथळा आणता कामा नये किंवा कोणताही प्रश्न विचारता कामा नये की हे तुम्ही कशासाठी करताय किंवा कोणी टोकता कामा नये.
कोणालाही न सांगता हा उपाय गुप्तपणे करा. असं केल्याने तुम्हाला शांती जाणवेल. एकदा हा प्रयोग करून तर बघा. तुमच्या जर काही समस्या असतील तर त्या बिनघोरपणे मनात कुठलीही शंका न बाळगता कमेंटच्या माध्यमातून विचारा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचं काम करतो, तेव्हा तुम्ही तुमचे प्रश्न मला विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुम्हाला भेटेन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरुदत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.